उद्देश असं म्हटले आंबेडकर आंबेडकर इतना नाम अगर तुम भगवान का तो सात चरम का लेते असं म्हणता याचा अर्थ काय बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायचं नाही म्हणून याचा निषेध विधान परिषदेमध्ये आम्ही केलेला आहे आम्हाला सभापतींनी बोलू दिलं दिल नाही उलट रेकॉर्डवर यावं म्हणून वेगळ्याच भूमिका घेतल्या अरे आता ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान बनवलं त्यांचा जर देशाचे गृहमंत्री अशा पद्धती अवमान करणार असेल आणि त्याच्यावर जर सभागृहात बोलणं करू बोलणं होऊ देत नसेल तर तर हा संविधानाचा अपमान आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा अपमान आहे आणि म्हणून महाविकास आघाडीनं परिषदेमध्ये पूर्णपणे या कामकाजावर आज वॉकआउट आम्ही केलेला आहे आम्हाला बोलू दिलं नाही सभापतीनं अनेक मंत्र्यांनी याला विरोध केला याचा अर्थ जी महायुती का भारतीय जनता पार्टी बाबासाहेब आंबेडकरांचा आदर करत नाही का आमची काही मागणी नव्हती आमची मागणी होती बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी ज्या पद्धतीनं उद्गार काढले त्याचा निषेध करायचा होता ते किंवा त्याची माहिती मागवायची होती पण तू पार्लमेंट इथं घेता येत नाही राहुल गांधीचं घेता येतं पण तू अमित शहाचं घेता येत नाही अशा प्रकारचा नियम आम्हाला सभापती शिकवत होते आणि म्हणून आम्ही आज वापरतो आज देशाचं संविधान आणि त्यांनी लोकशाही जिवंत ठेवली हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वक्तीमध्ये हे भाजपचं सरकार आल्यापासून ज्या प्रकारे या देशात था आणि देशा ते विषय आणि तो विचार मिटवण्याचा प्रयत्न संविधानावरून महाराष्ट्र भेटला आज जाणीवपूर्वक सावधानतेने या देशाच्या गृहमंत्र्यांनी त्याप्रमाणे सातत्याने आंबेडकर आंबेडकर निघाले अगर भगवान का नाम देतो तो सात जन्मला पुण्य मिश्रान अशा प्रकारचं वक्तृत्व केल्यानंतर त्याचे पडसाद आपोआप महाराष्ट्रामध्ये उमटले कारण महाराष्ट्राचा स्वाभिमान असलेले छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांच्या त्या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या या असलेल्या धोर पुरुषाचं अवमान करण्याचा निषेध आम्ही सभागृहामध्ये केला खरं म्हटलं तर या महाराष्ट्रामध्ये शांतता राहावी की अशांतता होऊ नये जबाबदारी सरकारची असताना सरकार जाणीवपूर्वक अशा प्रकारचं वक्तृत्व करून मुद्दा हा आंबेडकरांचा विचार दाबण्याचा प्रयत्न करतोय का हा शंका आल्यामुळे आम्ही आज सभागृहामध्ये हा विषय मांडला दुर्दैवाने या बाबतीमध्ये सभापतीने ज्या पद्धतीने शब्द वापरले ते शब्द वापरल्यानं आम्ही निषेध केला त्यांनी या असलेल्या शब्दाचा निषेध करत असताना आम्ही आजही सांगतो सभागृहाच्या आतमध्ये जरी आमचा आवाज दाबला तरी या महाराष्ट्रातली जनता ही स्वाभिमानी आहे महाविकास आघाडी स्वाभिमानी आहे या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा आम्ही उल्लेख करत असताना सभागृहामध्ये रोज आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख करून कामकाजाला सुरुवात करू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं नाव आम्ही सर्वजण सातत्याने घेऊ हा इशारा या ठिकाणी देऊ शकतो छत्रपती आज महाविकास आघाडी म्हणून सामान्य विरोधी पक्षनेते अंबादास साहेबांनी लोकसभेतला मुद्दा या ठिकाणी मांडला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना दिली तेव्हाप्रमाणे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्व समाजातले लोक या ठिकाणी मांडतात वेळी त्यांचा अनुद्धार जो काढण्यात आला त्याचा निषेध करण्याची भूमिका त्याची माहिती घेण्याचा प्रयत्न आम्ही केला के परंतु दुर्दैवानं सभापती मोदय हो ज्या घटनेच्या आधारावर हे विधिमंडळ चालतं घटनाकार ते घटनेचे शिल्पकार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याकडे आम्ही बघतो त्यांच्याबद्दल बोलायला सुद्धा देणार नाही या पद्धतीच्या हुकुमशाहीचा आम्ही या ठिकाणी